हळदीच्या पानात गुंडाळलेली गोड आठवण, नारळ, गुळ आणि वाफेचा सुगंध यांची संगत, जिभेवर गोडवा आणि मनात समाधान. सण आला की घरभर पसरे गुळाचा वास. वाफेच्या धुरात जेव्हा पातोळ्या फुलतात तेव्हा गोव्याच्या मातीतून निघतो आनंदाचा सुवास. पातोळी म्हणजे साधेपणातली श्रीमंती, गुळ नारळाच्या मिश्रणात दडलेली भक्ती, सण संस्कार आणि घराचा उबदारपणा. वाफेचा धूर, पानाचा हिरवा रंग, गूळ नारळांची सांगड जणू प्रेमाचा संग. प्रत्येक घासात दडलेलं मायेचं विश्व. या गोड पक्वानात आहे साऱ्या गोव्याची ओळख एकवटलेली. सण संस्कार आणि घराचं उबदारपणा. या गोड पक्वानात आहे साऱ्या गोव्याची ओळख एकवटलेली. सण संस्कार आणि घराचं उबदारपण.